हाय फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आज आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि हसत रडत कुडत कडत आमचे पाच वर्ष कंप्लीट झाले इथं. आणि देवा पण इथं रेडी झाला आहे मस्त आणि त्याचे पप्पा पण रेडी होत आहे. लाईट गेलेली आहे आणि आम्ही भरपूर असा जास्त वेळ आराम केला मस्त. बारा एक वाजता उठलो आहे एकदम निवांत, कारण आज शनिवार होता, उद्या रविवार, आपले दोन दिवस सुट्टी राहते सलग. <laughs> देवाला सर्दी झाली इथं, मला पण, कारण आम्ही काल पावसामध्ये भिजलो होतो है ना देवा? तू काय आरती करतोय आता? कोणत्या देवाची करतोय? हं? कोणत्या देवाची आरती करतो? मम्मीच्या देवाची आरती करतोय तो आता. <laughs> आता त्याचे बाबा मग रेडी होत आहे, दोन वाजले, आता आम्ही निघलोय असंच मनातील तिकडे जायला. झालं तर आम्हाला दगडूशेठला पण जायचं होतं, पण खूप जास्त पाऊस आहे. मग जेवढे महत्त्वाचे काम आहे तेवढे आम्ही करणार आहे आणि बघू अजून कुठं कुठं जात आहे. त्यामुळे तुमच्या संग आज पूर्ण वेळ कंटिन्यू राहील, कारण की आज जिकडे जिकडे जाणार प्रत्येक. काल मी आपलं सुक काय रामसुख मार्केटला गेले होते आणि भरपूर असं सामान घेऊन आलेले इथं मला काम जे ऑर्डर होतं त्याची, पण त्याच्यामध्ये मला दोन तीन गोष्टी जरा खटकल्या, त्यामुळे आज मला ज्या रिटर्न करायच्या आहे त्या करायच्या आहे. आणि बघा मग हळूहळू कुठे जातोय आम्ही. सगळं आवरलं निघलो, पण पाऊस येत होता म्हणून म्हणलं रेनकोट घालून घ्यावा. देवाच्या पप्पाला म्हणलं हलका फुलका रेनकोट घ्या, तर ते काय घेईना. देवा तुला असंच ओलं नाहीच आता, देवाला असं रेनकोटच घेईल नाही, पण बघू आता काहीतरी घेऊ. काय रे तू का टाळ्या वाजवतो आता? कोणता देव देव करतोय? <laughs> घे ना, मला मला प्रार्थना करतोय घे म्हणून. चला मग जाऊ आता. आणि ब्रॅक पुढं घेते कारण कॅमेरा ऑन नाही करताय ना पावसामध्ये. रेनकोट दोघांनी घातले म्हणून पाऊस आला नाही. देवाला आम्ही रेनकोट घेत होतो, पण मग देवाने तो घातलाच नाही म्हणून आम्ही घेतलाच नाही, कारण तो थोडासा शॉर्ट पण वाटत होता आणि देवाला कम्फर्टेबल वाटतच नव्हतं. जाऊ द्या, देवा भिजलेला परवडन. <laughs> एवढा खड्डे खड्डे रस्ते रस्ते खड्ड्यामध्ये रस्ते, लय आदळतोय आम्ही आता, पण काय जायचंय आम्हाला. आता वाजले सव्वा सात, आम्ही आलोय घरी. आणि देवा बघा काय पितोय. देवा काय पितोय? कॉफी पितो. आम्ही मस्त पार्सलच कॉफी घेऊन आलो, कारण बसायची ताकदच राहिली नव्हती. पाऊस वगैरे पण येत होता. परत चेंज केलंय, लय वैतागलो होतो मग थोडासा आराम केला. इथं बलून आणि ते थोडं डेकोरेशन सामान. आता इथं आपला रेडीमेड पडदा आहे, आता आम्ही आवरून देत आहे ना देवा. फुगे लावायचे ना, चल लवकर लावून घेऊ. हो याच्या बर्थडे आता. चला सिम्पल आणि स्वीट असं डेकोरेशन केलं आहे. थोडेसे देवाच्या बर्थडेला बलून आम्ही ऑलरेडी जास्त आणून ठेवले होते त्यामुळं. आणि ॲनिव्हर्सरी नाव शोधायला गेलो, पण दोन्ही काय माहिती कसं काय हॅपी बर्थडेच निघले, त्यामुळे ते काढून टाकले. कसं वाटतं सिम्पल आणि स्वीट डेकोरेशन. खालच्या बेडशीटला पण छान असं मॅच झालं आहे. आता सीमा निलेश आता याची वाट बघतोय फक्त, आणि नंतर केक कटिंगला घेऊया.
आता देवाच्या बाबाने मला नवीन ड्रेस घेतला, आता तो मी इथं घातला आहे, ते पण आता रेडी होत आहे. आणि आता सीमा पण येईल. चला मग फास्टमध्ये आवरून घेऊ आणि केक कटिंगला येऊ. सगळं काही आवरून झालं इथं. आम्ही छोटंसं डेकोरेशन वगैरे केलं आणि इथं केक ठेवण्यासाठी, म्हणजे आम्ही जास्त जण नाही, फक्त सीमा आणि आम्ही आणि देवा एवढेच आहे. देवा कुठे गेला? देवा इथं माझ्यावर रुसून बसला आहे, कारण की देवाने फुगा एक फोडला आहे, त्यामुळे मी त्याला ओरडले. पण मी पावभाजी वगैरे बनवली होती छान अशी, पण सगळे दुकानं बंद झाले आणि लाद्याच संपून गेलं आहे. तर देवाच्या बाप्पा काहीतरी बोरुम वगैरे असतं इकडे खातात लोक, मला नाही माहिती ते. ते आणताय असा मोठा पाव असतो काहीतरी, ते आणणार त्यांच्यासाठी. मग मी म्हणलं नको, माझ्या बासमती राईस घेऊन या, म्हणजे आपण पुलाव वगैरे तरी करता येईल नाही का पावभाजी टाकून. बघू आता काय होतं. हा ना, खूप कंटाळा आला. त्यांना आधीच बोलले होते की लवकर जाऊन दुकानं बंद व्हायच्या आधी, कारण कारण सॅटर्डे संडेला पावला ते खूप जास्त लवकर संपत असतात. चला आता मग बघू आता काय होतं काही नाही.
नाही नाही, अनेकदा अनेकदा अनेकदा. मग मी नाही देणार. दे मग.
<laughs>
इथं इथं. हम्म.
दे म्हणा आता, कवाची वाट बघ.
इकडं ह्या हातात आहे केक. ओ मागं लपवले.
शर्ट
कुठला शर्ट घाल?
तुला चटकत होतं.
मॅजिक नाही काय नाही. कुठलं मॅजिक आहे त्याला?
हा ते फुकलं.
Happy anniversary both of you.
Anniversary.
टाळ्या देवा, टाळ्या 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 टाळ्या.
आज फुटलं.
गप ना लागू दे. Happy anniversary.
ना खावा.
काय कापून देऊ राहिलं तुझं लेख मला.
हा बस.
Happy anniversary to you.
बस बस. हा धर, हा धर.
Oh, happy anniversary to you
फेकतात ते लगेच.
both of you.
त्याला डायरेक्ट पाण्यात टाकावं लागतं. डायरेक्ट ते फेकून बाहेर.